अयोध्येत रामलल्लांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनंतर देशभरात प्रथमच रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं दसरा चौकात रामनवमी उत्सवानिमित्त विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम पार पडले. दुचाकी रॅली, यज्ञ, होम हवन, कुंकुमार्चन, भजन, राम आरती, प्रसाद वाटप असे उपक्रम यावेळी संपन्न झाले. कोल्हापुरातील दसरा चौकात सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं रामनवमी उत्सव पार पडला. उत्सवाच्या पूर्वसंध्येला हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि रामभक्तांनी दुचाकी रॅली काढली. शहराच्या मुख्य मार्गावरून जय श्रीरामच्या घोषणा देत ही रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दसरा चौकात रामलल्लांची भव्य 16 फुटी प्रतिकृती उभारली होती. त्याच्या बाजूलाच स्वराज्य निर्माते शिवछत्रपती आणि प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली होती. उदय भोसले, गजानन तोडकर, दीपक देसाई, आशिष लोखंडे, निरंजन शिंदे, शिवानंद स्वामी, अनिरुद्ध कोल्हापुरे, किरण डुसे, संदीप सासने, किशोर घाटगे यांच्यासह समस्त हिंदुत्ववाद्यांच्या वतीनं श्रीफळ अर्पण करून या प्रतिमेचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच आतषबाजी करण्यात आली. रामनवमी दिवशी सकाळी विधिवत होम हवन आणि पूजा अर्चा करण्यात आली. सायंकाळी कुंकुमार्चन सोहळा झाला. गुरुजी मुनीश्वर यांनी कुंकुमार्चन विधीसाठी मार्गदर्शन केलं. दरम्यान उत्तर भारतीय Kolhapur आघाडीतर्फे भजन सोहळा पार पडला. दरम्यान खासदार dhananjay mahadik, प्राध्यापक संजय मंडलिक, माजी आमदार अमल mahadik, गोकुळच्या संचालिका शौमिका mahadik, वैशाली क्षीरसागर, भाजप कार्यकारिणी सदस्य राहुल चिकोडे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, प्राध्यापक जयंत पाटील, महिला मोर्चा प्रमुख रुपाराणी निकम, भाग्यश्री शेटके, उमा इंगळे, माधुरी नकाते, भूषण पाटील, सुरेश कुऱ्हाडे यांनी रामलल्लांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर आरती झाली. छत्रपती शिवरायांची देखील आरती पार पडली. प्रभू श्रीरामचंद्रांच्या रामराज्याप्रमाणेच पंतप्रधान मोदींना रामराज्य अपेक्षित आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी पुढाकार घेऊन अतिशय उत्तमरित्या रामनवमी उत्सवाचं नियोजन केलं. या माध्यमातून शेकडो रामभक्तांना या उत्सवाचा आनंद घेता आला, असं प्रतिपादन प्राध्यापक खासदार संजय मंडलिक यांनी केलं. यावेळी उपदेश सिंग, अजित सिंग, RK Tripathi, Kundan Singh, Muninder Singh, Ajay Singh, Arun Jadhav, Rahul Chobe, Manish Soni, Ashutosh Kumar, Nutan Singh, Ruchi Tripathi, Rajani Singh, Pooja Sinha, Reena Tripathi, Bhavana Mishra यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.